मार नाम रंजना राजू राठोड. म इयत्ता नवीम शिकूचू. मग आज તમે शिक्षणाविषयी माहि शिक्षणाविषयी बोल्या असू. शिक्षण काय रच आणि शिक्षण ती काय वच. जर आपण बेटी शिकाया, आपण जर बेटी शिकाया तो बेटी कत जाय आणि कुशे पर जा सके पोरो आपण ध्यास कळय. जर आपण जर शाळा शिक्या तो आपण आपले परिवार बी मोठी कर सकाचा, आपण स्वतः पण आपले पाया आपले पगे उभर सकाचा. जर आपण जर शाळा शिक्या, आपण दुसरे शिकाय सक्या, आपण आपले याडी बाप जर छोरी जर बात आई तो आपण छोरी तो एक साटा तोडे जाव, असे खेते माने काम करेन जाव, तो आपण हाव काम कोणी करेल आणि काम सोडून आपण शाळा शिकेस काही पण रो आपण एम आय सत्रीचं पिसार गरज पडी तो आपण एखादी सरेन आपण याडी बापेन को म मार पगे फुबर सकूचू, तम मन फक्त शिकाव. तम जर मन शिकाय तो मग तमेन घर बेसन खरायू, तम जर मन शिकाय तो मग तमेन घर बेसन खरायू, तम फक्त मन शिकाव. आत्राच की छोरी तम शिकावनी साटान काढो साटान काढी ती काही वेळ आळस साटान जर निकळी तो काही कोयताले ना आब बी तमार जसे हाल वेरे जोशे हाल उंदूर बी हाय वो तम छोरीन शिकाव. आणि छोरी जर शिकी तो एक पहिली आपण शिक्षक महिला, आपण म्हणजे शिक्षण आपण छोरी शिक्षण हे सारूच पहिल बाई म्हणजे सावित्रीबाई फुले. जर सावित्रीबाई फुले न जर रेती नी तो आपण आता कोईच कोणी भेट राहती. आपण आपलो घर आणि आपण छिचाबर कोत्राच આપણે ध्यान रेतो. आणि पहिले आकाश बापे पृथ्वी जाण नाही कोण उभी पहिली महिलाच येती. आत्रा તમે वाटेस मन आत्रा वाटेस की आपण जर शिक्या तो आपण पण येणं आणि આપણે भविष्य આપણે तक आपण बेटीनं આપણે आंगेर पिढीन पण आपण बढा सकाचा. शिक्षण म्हणजे आपण जीवन मोठो कर्या, आपण जर आपण स्वतः जीवन आणि दुसरे पण आपण प्रेरणा दे सकाचा की तम शिको बाई, हमारा असे हाले रे समोसे हाले मत पडो. તમે जर न शिके रे नी तो जाओ તમે हमार કઈ છે हम एक कोयता देता था તમારા હાથે જાઓ તમ સાટા તોડે. पण आपण छोरी उंदून बी एक मने लेस की मन शिके चाळीसू शिकन नाही मन एक मोठा अधिकारी आहेस, केनी डॉक्टर बनेस तो केनी पोलीस बनेस. पण एखादी छोरी उंदून काही करत उंदूर याडी बाप आपसे घर बसाडलस तो आपण घर कोणी बेशेल. छोरी आपण छेनी काही शाळा जर शिक्या तो आपण याडी बापेर नाम मोठो मोठो कर्या आणि आणि આપણે याडी बापेर नाम मोठो येते काही आपण काही हे नाही, आपण फक्त मन लगा शिकेलो. आणि शिक्षण ही एक काही चमकेर गोष्ट छे की आपण की कोई ती कोई आय आंगे ती की डरेरो लाजेरो आणि ही लाजेर बात तो छोड देरो, कारण की आपण एक पप्पा आपण वाघिणी बनेस हानू येर लाडकी वाडकी काही छे आपण सरळ આપણે આપણે जायरो, आपण शाळाમાં आयरो, शाळा माणो जाणो चुपचाप आपण स्वतः स्वतः करेच. आपण આપણે पगे जर उभरे रे नी तो આપણે मने ठाण लेवांगे की मग एक दन वो लाल गाडी दिवा में वो लाल दिवा वाली गाडी मत आई, नाहीतर मार गळे मार ढिले में एक कोटच रिय केरो डॉक्टर येरो. आत्रा मनेम जर ठाणली नाही तो आपण आपले मनेतीच कर सक्याचा की मग ही डॉक्टर ही पदवी लेनच रेवाळी छू, आपण याडी बापे नाम उच कर्यु. कारण मग जर मार याडी बाप जर साटाने तोड रे, मग जर उंदी दाखल हेगी तो पण मार काही भविष्य आहे, मार आंगेर बाल बचाने को काही करिय करन उ बी આપણે मनेच. आपण जर शिक्या तो આપણે बाल बचान पण शिका सक्या. हाई मन आत्राच केवच की आपण शिक्य शिक्षण जरी आपण वाटत की शिक्षण घणो अवघड जावस, आपण वो क्षेत्रेम जा सका नाही. आत्रा जर काही अडचण आती है तो केते जायरो आपण याडी बापेन केरो, याडी मनी अडचणच ऊ अडचणच कारण केरो आपण याडी बाप आपण कच नाही उत्तर. कारण की आपण जर આપણે मनेमच बसारल्या की मन कोणी शिकेर, मन येती डर लागस होती डर लागस तो डरेर छेचा डरेर छे. आणि साटा गिटार नांदी खेतेर नांदी लागेर छे की आपण शिकेचच शिकले तर आपण शिकंदाणी कधी मोठच या मोठे ताणी आपण आपले याडी बापे नाम रोशन कर्या, आपण आपले स्वतः भविष्य આપણે भविष्य आचो कर सक्या. जर आपण शिकीनी तो कुणास मोठा अधिकारी एका हानु काही ये सारू चमका नाही पच, आपण आपले भविष्य सारू आपण मोठे ये सकाचा. धन्यवाद.